ओबीसी आंदोलक आणि राज्य सरकारची सह्याद्रीवर बैठक होतीये. पंकजा मुंडे, छगन भुजबळ या बैठकीमध्ये उपस्थित आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आता शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहेत. मंत्री अतुल सावे, मंत्री संजय बनसोडे, आमदार गोपीचंद पडळकर देखील या बैठकीला उपस्थित आहेत. लक्ष्मण हाके यांच्या वतीनं शिष्टमंडळ सह्याद्री अतिथीगृहात दाखल झालेलं आहे आणि राज्य सरकारसोबत त्यांची आता ओबीसी आंदोलकांची चर्चा होणार आहे. या बैठकीला पंकजा मुंडे आणि छगन भुजबळ देखील उपस्थित आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील या बैठकीला उपस्थित आहेत आणि आता ते शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहेत. मंत्री अतुल सावे, मंत्री संजय बनसोडे तसंच आमदार गोपीचंद पडळकर देखील बैठकीला उपस्थित असल्याची माहिती मिळते. गिरीश महाजन देखील या बैठकीला उपस्थित आहेत. लक्ष्मण हाकेंच्या सहा जणांच्या शिष्टमंडळाचा यामध्ये समावेश आहे आणि या शिष्टमंडळासोबत आता राज्य सरकार चर्चा करणार आहे. ओबीसी आंदोलक आणि राज्य सरकारची सह्याद्रीवर ही महत्त्वपूर्ण बैठक होतीये. तर या ओबीसी बैठकीमध्ये कोण उपस्थित असेल? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार या बैठकीत उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे आणि छगन भुजबळांचा देखील या बैठकीला बैठकीला उपस्थिती आहे. मंत्री गिरीश महाजन देखील या बैठकीला उपस्थित आहेत. अतुल सावे, गोपीचंद पडळकर, महादेव जानकर, धनगर समाजाचे नेते महादेव जानकर देखील या बैठकीला उपस्थित आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आता शिष्टमंडळासोबत चर्चा करणार आहेत आणि यातून आता काही तोडगा निघतो का हे पाहणं महत्त्वाचं आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी सीमा आडे आमच्या प्रतिनिधी आपल्यासोबत थेट जोडल्या गेलेले आहेत. सीमा, आपण पाहतोय सह्याद्री अतिथीगृहावरच्या या बैठकीसाठी आता कोण कोण उपस्थित झालेला आहे, काय अपडेट्स आहेत?
नक्कीच ओबीसीच्या हक्कांचं संरक्षण करण्यासाठी लक्ष्मण हाके हे बेमुदत उपोषणाला बसले आहेत आणि त्यांच्याच प्रमुख मागण्यांवरती आज सह्याद्री गेस्ट हाऊसवरती खरं तर चर्चा पार पडणार आहे. ओबीसीचं शिष्टमंडळ या ठिकाणी दाखल झालं असून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार हे सुद्धा या ठिकाणी दाखल झाले आहेत आणि थोड्याच वेळात या बैठकीला सुरुवात होणार आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती पेटलेला आहे. दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण होऊ नये किंवा ओबीसी समाजाचं ज्या पद्धतीनं उपोषण सुरू झालेलं आहे, आंदोलन सुरू झालेलं आहे, यामुळे राज्यामध्ये चिंताजनक परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी सरकारकडून सुद्धा प्रयत्न केले जात होते. सरकारच्या शिष्टमंडळाने आतापर्यंत लक्ष्मण हाके यांची भेट घेतली आणि त्यांचं उपोषण सोडवण्यासाठी त्यांच्याकडनं अनेक प्रयत्न जे आहेत ते केले गेले. मात्र लक्ष्मण हाके हे आपल्या भूमिकेवरती ठाम आहेत आणि त्यांचं उपोषण सुरूच आहे. त्याच पार्श्वभूमीवरती आज जी बैठक mumbai मध्ये पार पडत आहे ती बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते, कारण या बैठकीनंतर लक्ष्मण हाके यांच्या मागण्या पूर्ण केल्या जातात का, ज्या मागण्या त्यांनी आतापर्यंत उपस्थित केलेल्या आहेत त्या मागण्या पूर्ण केल्या जातात का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. खरं तर ओबीसी नेते छगन भुजबळ, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर हे अनेक महत्त्वाचे नेते या ठिकाणी दाखल झालेत आणि ज्या मागण्या त्या अनेक दिवसांपासून उपस्थित केल्या जात आहेत त्याच्यावरती आज खरं तर प्रामुख्यानं चर्चा होणार आहे. आपल्याला माहिती आहे की आतापर्यंत पंकजा मुंडे यांनी अनेक वेळा सांगितलेलं आहे की जे सरकारमधले बडे नेते आहेत, मोठे मंत्री आहेत किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे असतील, त्यांनी खरं तर हाके यांची भेट घेतली पाहिजे अशी त्यांनी विनंती केली होती आणि हे कुठेतरी उपोषण थांबवावं यासाठी प्रयत्न केले पाहिजे असं त्यांनी सांगत खरं तर सरकारला विनंती केली होती. या सगळ्या मुद्द्यांवरती आज या ठिकाणी बैठक होणार आहे, चर्चा होणार आहे आणि या बैठकीनंतर खरं तर तोडगा निघतो का हे बघणं खरं महत्त्वाचं असणार आहे, कारण.
हो हो निश्चितच, त्यामुळे आता या बैठकीतून काही तोडगा निघते का हे पाहणं देखील महत्त्वाचं असेल. या सगळ्याचे अपडेट्स तुमच्याकडनं घेणार आहोत.